एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पुणे शहरातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर पैशांसाठी रुग्णास दाखल करून न घेतल्याचा गंभीर आरोप झालाय. त्यामुळे गर्भवती महिला तनिषा सुशांत भिसे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात नेमण्यात आलेल्या शासनाच्या समितीचा अहवाल आला आहे. त्यात मृत्यूस दीनानाथ रुग्णालय जबाबदार असल्याचे म्हटले आहे. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झालाय. रुग्णालयाने कोणतीही जबाबदारी पाळली नाही, असे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सोमवारी माध्यमांशी बोलताना सांगितले. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हणाल्या, राज्य शासनाच्या समितीचा अहवाल आलाय. या प्रकरणात आणखी दोन समित्या आहेत. मृत्यू झालेली व्यक्ती ही माता असल्यामुळे माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल येणार आहे. तसेच धर्मादाय आयुक्तांचा अहवाल येणार आहे. शासनाच्या अहवालात रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. आता तीन समित्यांचे एकत्रित अहवाल आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी केलेली तक्रार यांच्यानंतर रुग्णालयावर कारवाई करण्यात येईल. रुग्णास योग्य उपचार मिळाले नाही. साडेपाच तास गर्भवती महिला रुग्ण मंगेशकर रुग्णालयात होती. त्यांच्यावर उपचार झाले असते तर त्या वाचल्या असत्या. त्यांच्या मृत्यूला रुग्णालय जबाबदार आहे, असा अहवाल राज्य शासनाच्या समितीचा आहे. आता इतर दोन अहवाल उद्या येतील. त्यानंतर रुग्णालयावर कारवाईचा निर्णय घेण्यात येईल. रुग्णालयाने हलगर्जीपणा आणि मगरुरीपणा केलेला आहे, त्यामुळे यामध्ये रुग्णालय दोषी आहे, असे रुपाली चाकणकर यांनी सांगितले.
पेशंट गेले होते, तर जवळजवळ नऊ वाजून एक मिनिटांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटची एंट्री आहे. याच्यामध्ये पेशंटला अठ्ठावीस तारखेला, खरं तर दोन तारखेला बोलवलं होतं, पण हेवी ब्लिडिंग होतंय म्हणून अठ्ठावीस तारखेला पेशंट हा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांशी संपर्क झाला. डॉक्टरांशी संपर्क झाल्यानंतर डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटला बोलवलं, संबंधित स्टाफला सूचना दिल्या की सर्जरीसाठी म्हणजे डिलिव्हरीसाठी आपण ऑपरेशनची तयारी करावी. त्या पद्धतीने स्टाफने ऑपरेशनची सुद्धा तयारी केली आणि पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्या अगोदर दहा लाखाची मागणी केली. त्या दहा लाखाची मागणी करत असताना पेशंटच्या नातेवाईकांनी, आणि हीच गोष्ट पेशंट समोरच घडत होती, पेशंटच्या नातेवाईक आणि पतीने सांगितले की आमच्याकडे आता तीन लाख रुपये आहेत, तीन लाख रुपये तुम्ही घ्या, इतर पैशाची व्यवस्था ही आम्ही दोन ते चार तासामध्ये किंवा उद्यापर्यंत करू. यामध्ये संबंधित विभागाला अनेकांनी फोन केले, मग ते मंत्रालयातून फोन गेले, काही विभागाकडून गेले, पण याची कोणतीही दखल न घेत नऊ वाजून एक मिनिटांनी पेशंटची एंट्री हॉस्पिटलमध्ये दिसतीये. अडीच वाजता पेशंट हॉस्पिटलमधून बाहेर पडलाय. तब्बल साडेपाच तास पेशंट हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही. डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की तुमच्याकडे जे काही औषध असेल हा रक्तस्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषधं असतील किंवा तुमच्या जवळचे जे काही टॅबलेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करा. यामध्ये अडीच तासा साडेपाच तासामध्ये हॉस्पिटलनी कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत, सहकार्य केले नाही.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.